श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सनातन धर्मात ज्योतिषशास्त्राला विशेष महत्त्व आहे. चांगला अभ्यास करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर त्यामागे अनेक कारणे असू शकतात. नोकरी मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. याचे पालन केल्यानंतर व्यक्तीला नोकरी मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात. मग आता अगदी नोकरी आहे पण नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा तुमचा व्यवसाय आहे पण तो व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, अशा जर आपल्याला समस्या उद्भवत असतील तर आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे या समस्या नक्कीच दूर होतील. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला आपल्यावरती आत्मविश्वास असणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावर आला आहे, मग अशा वेळेस आपलं मन हे खचून जात असतं आणि आपण आपल्याबद्दलच नकारात्मक बोलत असतो. ते आपण पहिल्यांदा बदलायचं आहे. आपण आपल्याबद्दल सकारात्मक बोलायचं आहे. अगदी तुम्हाला ज्या ठिकाणी नोकरी पाहिजे असेल तर त्याबद्दल तुम्ही बोलत जा की मला इथे नोकरी मिळालेली आहे किंवा माझा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालू आहे. असे आपण जर आपल्याबद्दल सकारात्मक बोललं तर आपली नक्कीच प्रगती होईल. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणत असते. त्यामुळे नेहमी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला नोकरी व व्यवसायामधील अडचणी नक्कीच दूर होतील. आता नोकरी व व्यवसायासाठी मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय हा नक्की करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब मध टाकून आंघोळ करायची आहे. आपण जर रोज 2 थेंब मध टाकून आंघोळ केली तर आपले नोकरी व व्यवसायामधील सर्व अडचणी अडथळे हे दूर होत असतात. तसेच आंघोळ करताना आपण 7 नद्यांचे नावं घेऊन मग आंघोळ करायची आहे. आता यानंतर आपण रोज देवपूजा करत असतो. देवपूजा करत असताना देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. अगदी सलग 11 दिवस किंवा 21 दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. आता सर्वात प्रथम म्हणजे देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आपल्याला आता जी काही देवपूजा आहे देवपूजा करून घ्यायची आहे. आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. मग हळकुंड मिक्सरमध्ये टाकायचं आहे. त्याची तुम्ही बारीक हळद बनवू शकता किंवा बाजारातली हळद वापरली तरी पण चालेल. किंवा एखादा विशिष्ट योग होता जसे की गुरुपुष्यामृत योग होता तेव्हा जर तुम्ही हळद आणलेली असेल तर ती हळद वापरली तर अतिउत्तम होईल. तर आपण एका छोट्या वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताच्या बोटाने आपल्या डाव्या हातावरती जे तर्जनीचं बोट आहे, अंगठ्याजवळचं बोट, तर जिथून बोट सुरू होतं तिथं गुरुचं स्थान असतं, तर त्या गुरुच्या स्थानावरती आपल्याला हळद लावायची आहे. आता ही हळद आपण गोलाकार पद्धतीने तिथे 11 वेळा फिरवायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि गुरुग्रह हा आपल्या नोकरी व व्यवसायासंबंधित खूप प्रभावशाली आहे.
आता आपण जेव्हा हळद बोटाच्या खाली लावत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आता हा जप करून झाल्यानंतर ती हळद आपल्याला पुसायची नाही, तर हाताला तशीच राहून द्यायची आहे. आता यानंतर आपली जी काही नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायचं आहे. मग नोकरीबद्दल जे पण काही अडचणी अडथळे असतील, नवीन नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा आपण नोकरी तर करतोय पण आपल्याला त्याच्यामध्ये मन समाधान नाही असं देखील असेल तर जे काही आहे ते तुम्ही सांगू शकता. तसेच व्यवसायाबद्दल जर काही अडचणी अडथळे असतील तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता ज्या आपण व्यक्तीला नोकरी पाहिजे असेल तर त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा आहे, कारण की आपला गुरुग्रह जर बळकट झाला तर आपले नोकरी व व्यवसायामधील सर्व समस्या या दूर होत असतात. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. अगदी तुम्ही हा उपाय कधीपासून पण सुरू करू शकता, सोमवारपासून किंवा गुरुवारपासून जरी हा उपाय चालू केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला नोकरी व्यवसायामधील अडचणी अडथळे दूर होण्यासाठी दुसरा उपाय करायचा आहे. हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने भरलेला नारळ असावा. त्यानंतर आपला जो कलावाचा धागा आहे, लाल आणि पिवळा कलावाचा धागा तुम्हाला जिथे पण पूजेचं साहित्य असतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. तो धागा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपली जेवढी उंची आहे तेवढ्या उंचीच्या आकाराचा हा धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता हा धागा घेतल्यानंतर आपण या नारळाला हा धागा बांधायचा आहे आणि बांधताना आपल्या उंची एवढाच बांधायचा आहे. तसेच हा उपाय कधी करायचा तर आपण हा उपाय मंगळवारी करायचा आहे. मग कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपण धागा नारळाला बांधल्यानंतर आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. मग 10 रुपये, 11 रुपये किंवा अगदी 1 रुपया जरी ठेवला तरी पण चालेल. आपल्याला ते 10 किंवा 11 रुपये त्या नारळाचा जो कलावाचा धागा बांधला आहे त्यामध्ये आपण हे अडकवायचे आहे. आता यानंतर आपण त्या नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि हा नारळ घेऊन आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण जवळपास हनुमान मंदिर असेल तिथे आपण जायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण हनुमान मंदिरामध्ये जात असतो तर जवळच शनीचं मंदिर देखील असतं किंवा दुसरं कोणतंही मंदिर असेल तर आपण तिथे जायचं नाही. डायरेक्ट आपण हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे आणि हनुमान मंदिरातून आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण मध्ये कुठे कुणाच्या इथे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा देखील फलदायी ही ठरत नाही. आता हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण तिथे एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता किंवा जर तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये थोडंसं आपण मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. यानंतर आपण हा नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि भगवान हनुमानांना प्रार्थना करायची आहे. जे काही नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असेल तर त्याबद्दल आपण हनुमानांना सांगायचं आहे. त्यानंतर हा नारळ आपण त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. आता अर्पण केल्यानंतर आपण तिथे बसून हनुमान चालिसाचे पठण करायचं आहे. अगदी हनुमान चालिसा पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपल्याला हनुमान चालिसाचे पठण हे करायचंच आहे. किंवा जर मंदिरामध्ये शक्य नसेल तर घरी देखील तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करू शकता. पण जेवढा प्रभाव मंदिरामध्ये पडतो तेवढा प्रभाव आपल्या घरी आपण तेवढे नियम पाळत नाही. त्यामुळे शक्यतो जर मंदिरामध्ये शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्येच हनुमान चालिसाचे पठण करावे. आता तो नारळ ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही, आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. तसेच आता हा उपाय आपण किती दिवस करायचा, तर एक मंगळवार करायचा आहे. त्यानंतर दुसरा मंगळवार देखील तुम्ही हाच उपाय करायचा आहे. आपण 2 मंगळवार हा उपाय केल्यानंतर आपल्याला नक्कीच रिझल्ट हा बघायला मिळेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करा. मनामध्ये कोणतीही नकारात्मकता आणू नका की मला नोकरी खरंच भेटेल का किंवा व्यवसाय खरंच चालेल का. आपल्या मनामध्ये जर सकारात्मकता असेल तर आपण केलेला उपाय हा नक्कीच सफल ठरतो. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तो उपाय सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, त्यांच्यामध्ये असलेली नकारात्मकता देखील आपल्यावरती प्रभाव करते आणि आपण जो काही उपाय केला तो उपाय देखील सफल ठरत नाही. तसेच आपण नोकरीच्या शोधासाठी कोणतेही कार्य करण्याआधी सकाळी पक्ष्यांना 7 प्रकारचे धान्य खाऊ घालावे. यानंतर आवडत्या देवतेला अवश्य भेट द्या. हा उपाय केल्यास यश तुम्हाला नक्कीच मिळेल. अगदी तुम्ही इंटरव्ह्यूला जात असाल तरी पण तुम्ही त्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचाच आहे. जर तुम्ही खूप दिवसांपासून नोकरीच्या शोधात असाल पण यश मिळत नसेल तर सोमवारी विधीपूर्वक भगवान शंकरांची पूजा करा. मूठभर तांदूळ पाण्यात भिजवून भगवान भोलेनाथांना ते अर्पण करा. तसेच 11 बेलपत्र देखील अर्पण करा आणि तिथे बसून शिवचालिसाचा पाठ करा, आरती करा. यावेळी नोकरीसाठी भगवान शंकरांकडे आपण प्रार्थना देखील करावी. हा उपाय केल्यास नोकरी मिळण्याची शक्यता ही वाढत असते. अगदी एक सोमवार किंवा तुम्ही 2 सोमवार जरी हा उपाय केला तरी पण आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.